महाराष्ट्रातील राजभवन आता lok bhavan या नवीन नावाने ओळखलं जाणार आहे. केंद्राच्या सूचनेनंतर याबाबत निर्णय घेण्यात आलाय. पंतप्रधान कार्यालयाचं सेवातीर्थ असं नामांतर केल्यानंतर आता राजभवनाला देखील lok bhavan हे नवीन नाव देण्यात आलंय. विविध देशांमधील राज्यांमध्ये राजभवनाचं lok bhavan असं नामांतर करण्यास सुरुवात सुद्धा झाली आहे. राजभवन म्हणजे जिथं राज्यपालांचं निवासस्थान आणि कार्यालय असतं. ब्रिटिश काळात गव्हर्नमेंट हाऊस म्हणून राज्यपालांचं निवासस्थान ओळखलं जायचं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राजभवन असं नामांतर करण्यात आलं. आता याच राजभवनाचं lok bhavan असं नामांतर केंद्र सरकारकडून करण्यात आलंय. महाराष्ट्र DGIPRने लिहिलं, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार महाराष्ट्र राजभवनाचं नाव आता अधिकृतपणे महाराष्ट्र lok bhavan असं करण्यात आलंय. महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी या संदर्भात राजभवन सचिवालयाला निर्देश दिलेत. राजभवन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक आणि लोककल्याणासाठी समर्पित करण्याच्या उद्देशाने हा निर्णय दिशादर्शक आहे, असं राज्यपालांनी सांगितलं. केंद्र सरकारने पंतप्रधान कार्यालय म्हणजेच PMOचं नाव बदलून सेवातीर्थ असं केलंय. देशभरातील राजभवनांना lok bhavan आणि केंद्र सचिवालयाचं नाव कर्तव्य भवन असं केलंय. नावामधील हे बदल फक्त शासकीय इमारतींच्या नावापुरते मर्यादित नसून प्रशासनाच्या मूलभूत तत्वांना नवी दिशा देण्याचा प्रयत्न करतात, असं सरकारने यावेळी म्हटलं. तुम्हाला नवीन नामांतरांवरून काय वाटतं? तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.